Rana Daggubati, एक डोळ्याचा संपर्क, किडनी प्रत्यारोपण आणि प्रेरणादायी यात्रा. Bahubali सिनेमाने राणा दग्गुबातीला सिनेसृष्टीत एक महत्त्वपूर्ण ओळख दिली. या चित्रपटातील Bhallaladeva च्या भूमिकेत त्याने प्रेक्षकांच्या मनावर अमिट छाप सोडली. पण पडद्यावर झळकणाऱ्या ताकदीच्या भूमिकेमध्ये लपलेली त्याची खऱ्या जीवनातील लढाई खूपच अविस्मरणीय आणि प्रेरणादायी आहे. आजकाल राणा आपल्या राणा नायडू 2 OTT मालिकेच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे, जो जून 13 पासून नेटफ्लिक्सवर स्ट्रीम होत आहे. या प्रमोशन दरम्यान एका मुलाखतीत राणाने आपल्या आरोग्याविषयी काही गोष्टी उकरवल्या आणि अनेकांना अचंबित करून टाकलं. राणाने सांगितलं की त्याला एका डोळ्याने दिसत नाही. शूटिंगच्या वेळी धूळ, लेन्सशिवाय राहणं या सगळ्यामुळे त्याच्यासमोर अनेक अडचणी येतात. एक वेळचा किस्सा आहे जेव्हा अल्लू अर्जुनने त्याच्याकडे पाहून विचारलं, "तू रडतोयस का?" त्यावर राणा उत्तरला, "नाही, ही माझ्या डोळ्यांमध्ये पाणी आहे. मला उजव्या डोळ्याने दिसत नाही." राणाने हेही उघड केलं की त्यांनी कॉर्निया आणि किडनीचं प्रत्यारोपणही केलं आहे. त्याने सांगितलं, "आता माझ्याकडे डोळाही आहे, किडनीही आहे, बऱ्याच गोष्टी ट्रान्सप्लांट झाल्या आहे. मी आता टर्मिनेटर झालो आहे." राणा म्हणतो, अनेक लोक शारीरिक त्रास लपवतात किंवा त्यांच्यात कोसळतात, पण राणाने त्याला स्वीकारून एक वेगळी ओळख निर्माण केली. त्याने हे दाखवलं की खरा हिरो तोच असतो जो पडद्यामागेही लढतो. आज राणा फक्त एक अभिनेते नसून लाखोंच्यासाठी एक प्रेरणा आहे. त्याने आपल्या वैद्यकीय आव्हानांना सामोरे जाताना किती धैर्याने पुढे जाणं याचं जिवंत उदाहरण दाखवले. हो.